सडा टाकते मी.
सडा टाकते का इथं? हे बघ कसं पिवळं पिवळं पाणी.
हे बघा, सकाळी तुम्हाला सगळं हिरवं हिरवं दिसेल मस्त. आणि
हे बघा, आता इथं थोडं थोडं झालं वाटतं आहे का नाही?
झाले.
झालं. ठिकाणी बघा, आता ही चमकी का, ही चमकी आता याला खोलायची बघा. हा, ते कसे खोलते मम्मी आता पुरं तुम्हाला खोलल्यावर दाखवते. म्हणजे अर्ध.
पडलेले तर ते टाकून द्या म्हणलं आता. आणि आता पुढच्या वर्षीला मस्त लाइटिंग टाकायची आपल्याला.
खूप तेच मग लावायची.
या ठिकाणी 14 एप्रिलची तयारी सुरू. हे बघा काय इथं कसं आता एक एक पट्टी लावली, आता एवढ्या मोठ्या पट्ट्या लावायच्या. तर इथं खाली पण ठेवले किती मोठं. जे पब्लिक जे बघा, मी आता माझी जागा चेंज झाली आणि बघा पुढं आलो. तर आता हे पण इथे इथं चमकी ठेवले आणि इथं बघा खाली पाशी प्रत्येक लोक लावेल ते आणि इकडं पण लावेल.
तर हे बघा मित्रांनो, कशी चमकी लावली आणि आमची चमकी लावायची झाली आणि मस्त आम्ही गल्ली पण सजवली आणि आमच्या घराला पण लाईटिंग लावली आम्ही लावेले आणि तिकडं पण मस्त झालं. मी पण लय आज दमले बाबा, मी आज लय चकरा मारल्या. आणि रांगोळी पण काढली. हे बघा रांगोळी किती काढली, छान आहे का रांगोळी? मस्त आहे ना. यांना म्हणलं तर मोठीच काढा. आता आम्ही आत्ता केक कापणार आहे. तर आता ही रांगोळी होणार आहे, तर फोटोसाठी ठेव काढली. दाट टाक सगळी का टाका नाही दीदी, पण दाट टाक. हा दाट तर भात चांगली दिसते. तर बघा ईशा दीदी काढते रांगोळी केकसाठी. लय मोठा केक वाटा. दाट टाक ईशा दीदी. हा हे बघा मस्त अजून रेडी नाही झाली.
याच्यात कलर टाकून टाकते असं असं
झाली ती. हा या बाटलीमध्ये ते लय भारी राहते बरं का.
पण ती दुसरी बाटली नाही ना
ती नरसाळ्या, नरसाळं पण पाहिजे, नरसाळ्याने पण लय भारी जमते.
कोणतं नर्सरी
राखेल टाकायचं, <laughs> रॉकेल भरायचं नरसाळ. कवर खेळती ईशा दीदी रांगोळी पूर्ण. आता सगळी पूर्ण झाल्याच्या नंतर खरंच खूप छान दिसते रांगोळी. आणि जे भीम नाव छान दिसते खूप मस्त पाहिजे. निळ्या निळ्या याच्यावर किती छान दिसते पाहिजे. मस्त मस्त आली रांगोळी आणि मस्त पण झाली रांगोळी, खूप छान झाली.
आता ही 12 वाजताची तयारी आहे. उद्याची तयारी तर होईनच उद्या. ही आज 12 वाजताची.
खीर दान करायचं का?
हां, खीरदान करायला पैसे नाही ना ईशा दीदी. खरंच खूप छान मस्त रांगोळी आली. ईशा दीदीने मस्त काढली रांगोळी आणि तिच्यासोबत काकू पण होती. तिची काकू, माझी नाही काकू.
आपण आता
याच्यात पाय किती भारी दिसती.
लय मस्त दिसते.
बघा, सगळी तयारी झाली आणि सगळ्यांच्या घरावर लाइटिंग आहे. फक्त ती म्हणजे इकडं काम चालू आहे बाजूला, की इथं लाइटिंग नाही आहे. सगळ्यांच्या घरात, सगळ्यांच्या लांब लोक घराला लाइटिंग आहे. तिकडे ते पोरं लावणार.
आंटी, असे 12 वाजून कळणार बी नाही.
हे बघा साहेब आलेत. या ना, येती येती या.
हाय अंकल.
या ना, येती येती. वर झाले आता, ते वर केलंय.
नाही येत अंकल.
येती ना, थोडी खाली उतरून घ्या, खाली उतरून.
काढू का
अहो खाली उतरून ते झेंडा मोठा लावलाय ना, तर ते झेंडा तिथून गल्लीतून.
घ्या आता या लाईन मध्ये घ्या ना, या लाईन मध्ये द्या.
वाकडा होईल ना.
नाही होत.
अहो खाली उतरा ना, पण काय माणूस आहे. खाली उतरा आता.
या लाईन मध्ये घ्या.
तुम्ही खाली उतरा ना.
जमलं का?
हा
त्याच लाईनीने या. हा तसंच या.
अंकल, रांगोळी वाजली, रांगोळी.
तर साहेब आलेत आताच कामावरून घरी. 11 वाजले का लगे यायला?
जमलं का?
हा जमलं, त्याच लाईनी.
काय थोडं झेंडा खालीच घेऊ राव.
बरं खाली घेऊ.
थोडं खालीच घेऊ.
रांगोळी कशी आहे?
असं निघतं झेंड्या खाली.
रांगोळी कशी आहे?
बापरे, एकच नंबर.
हम्म?
लय भारी. कोणी काढली?
ईशा दीदीनी आणि आजाच्या मम्मीनी. ते तुटन लय मेहनत केली.
थोडं झाडा खाली घेतो, पकड दे बरं.
ईशा दीदी घरातून पकडा ना बाई. थोडं खाली का घ्या अजून.
आंटी.
हा. ही काही इथं खिडकीत नाही, ते इथं वर कुठं तरी असन, सोप्यावर असन ईशा दीदी, सोप्यावर.
पाहिजे बघा पप्पा ते झेंडा म्हणजे बांबू कापते थोडा, कारण ते हे आहे का हे याच्यावर लागत. हा हे झेंडा आहे का याच्यावर लागत, मग हे सगळी मेहनत तुटून जाईल.
आता काढून काहीच नाव.
आता हे बघ पप्पा झेंडा काढते वाटता. लावला होता राव चांगला.
हे बघा मित्रांनो, तर घरचं आमचं आवरलं होतं, तर आम्हाला आता केक कापायचं होतं म्हणून आम्ही इकडं आलो. ते बघा आपल्या पप्पा, आम्ही आलोय बाबासाहेब पुतळ्यापाशी. तर
चला 15 मिनिटं बाकी राहिले.
15, हा चला चला.
केक कट करायचा आहे.
तर हे बघा कसं मस्त केलंय आणि चक्र बी खूप छान विंगतंय. तर आम्ही सहज आलतो इथं. मस्त आहे ना, मला तर खूप आवडले.
हा हा हे बघा पुतळा. हे बघा जय भीम नाव आणि अशोक चक्र बघा किती छान दिसतंय. आहे का नाही मस्त बिंगल्यावानी दिसतंय का नाही? खूपच मस्त. उद्या पण आपण शूट करणार आहे आणि उद्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज पण बोला. हा येते ना, आवाज येते ना.
हा चल चल.
चक्र अशोक चक्र
हे बघा, ए 7 मिनिटच राहिले, चला पटकन.
याच्यावर लाव, याच्यावर लाव, साऊंडवर लाव. ते यांना बोलवा ना काकूला.
ते गाणे असते ना.
मनी व्यू से सबका लोन पाओ मिनटों में और जो मन।
चला रे.
पुढे जाऊन घेऊ का? चक्र उलट ठेवलंय जरा हे असं. हे पिऊकडे द्या बरं काही झाडांचे पिऊ लावणार आहे.
करून नाही जाईल ना. खाऊ दे गोळा, खाऊ दे. शर्ट काय शर्ट गोळ्या
नाही.
दिले फोडून तिकडं. कुठं झाड बापा आहे दिवाळी.
कुठे फटाके लावले?
काय अंकल?
हम्म दे सकाळला
केक दे मला चाललं असेल मी. अरे कधी डीजे चालू झालाय.
दे सकाळ दे. काय माझी माझी ना खा रे, माझ्याकडे माझं सगळे फोडतो ना. माझीच वहिनी हातात फोडो ना हातात. काय रे? नाही नाही येत, नाही येत. लावू दे, लावू दे, लावू तिथं खाली, लावू तिथे.
ए बॉम्ब लावला तो झोपेल आहे ना? लावीस. गेलं ना. हा इथे ना गेलं वरती जरासं.
हे बघ.
अरे केक खा, केक केक खाना केक. वहिनी केक खाना. ते काय करायचं आहे? ईशा दीदी, ऐ दीदी, पेपर आण पेपर. सगळ्याला केक दी. पेपर आहे का पेपर दिव्या? धर ग.
आता का? ए बाई.
वहिनी माची दे इकडं.
दे सगळ्याला वाटून ईशा दीदी, त्यांना पण दे सागर दादा. प्लेट या ना आपल्या आपल्या घरून. सगळं वाटून दे ईशा दीदी, सगळं वाटून दे सगळ्याला. ते बघा साहेब इकडे लावते ताटम टॉप. द्या लावून सगळे, लावून द्या, लावून द्या, द्या लावून. हे बघा आमच्या राज्याची दिवाळी कसे घर पण सजवलेत मस्त.